नमस्कार, मी मनीषा, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण ना बनवूया भजे पुन्हा एकदा. तर आज कसले, तर आज चण्याच्या डाळीचे. चण्याची डाळ जी आहे ती मी दोन ते तीन तासासाठी भिजत ठेवली होती. तुम्ही रात्रभर ठेवली तरी चालेल, अजून जास्त ती भिजली जाईल. तर ती ना मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. पाणी टाकायचं नाही आहे त्याच्यामुळं, फक्त निथळून निथळून ती मी टाकलेली आहे. आणि त्याच्यात आता ना मी लसूण टाकते, धुवून घेतला होता तो आणि टाकून दिला. आता हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे, तुमच्या आवडीप्रमाणे टाका, तुम्हाला किती तिखट कमी जास्त पाहिजे असेल ते. आता मी इथं ना आम्हाला जिरे आवडतात ते जिरे टाकले, तुम्ही ओवा टाकला तरी चालेल, जिऱ्याने अजून टेस्ट चांगली येते. मी आता तिथं ना वाटून घेतले आणि ते ना आता मी भांड्यात काढणार आहे, कारण त्याच्यात अजून मीठ आणि ते टाकायचं आहे त्याच्याकरताने. आता इथं ना मी सगळं काढून घेते पटपट. आणि हे ना आम्ही उन्हाळ्याच्या टायमिंगलासुद्धा आहे ना असंच वाटण करून उन्हात वाळवतो, असे छोटे छोटे वडे तोडून. आणि इथं ना आता मी माझं सगळं बॅटर काढून झालं, तर मी त्याच्यात मीठ टाकून हलवून घेते चांगलं. तर ते उन्हाळ्याच्यामध्ये असे छोटे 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 हे करून उन्हात तीन दिवस वाळवून त्याची इतकी छान भाजी अशी होते. तर तुम्हाला एखाद्या वेळेस ना मी तुम्हाला ती भाजीसुद्धा दाखवेल कशी करायची ते. इथे ना कढई ताप म्हटलं तेल तापत ठेवूया, तर तेल गरम होतं पटकन. तेल गरम व्हायलाच खूप वेळ लागतो ना त्याच्याकरताने. तर इथे ना मला सोडा टाकायचा आहे थोडासा, जास्त नाही, मी टाकला तो पण नेमकी ती क्लिप आली नाही त्याच्यामुळं. चमच्याच्या वेगळं सगळं काढून घेतलं. आता कितीही झालं चमच्याने हलवलं तरी हातात जे हलवायची मजा आहे तर ती चमच्यामध्ये नाही आहे. आणि कितीही काय झालं तर ती भजी आपल्याला हातानेच काढायचे, मग चांगले होतील. इथं आहे ना मी थोडं टाकून बघते, तेल चांगलं तापलं आहे. आता पटापट आहे ना मी सगळं सो त्याच्यात आहे ना सोडून घेते. आमच्यामध्ये सोडणं म्हणतात, तुमच्यामध्ये काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये तुम्ही जर रेसिपी ट्राय केली तर ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हे ना चहा म चहासोबत पण छान लागतात. याची जर आमटी केली तर आमटीमध्ये खूप पण खूप छान लागतात. आणि आणि छोट्या पोरांना पण खूप आवडतं. आता अन्वीला मी म्हटली होती की डब्याला न्यायला, तर टिफिनसाठी पण कोणी स्नॅक्स वगैरे करत असतील तर त्यांच्यासाठी खूप पण खूप छान आहे आणि टेस्टी आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे.
त्याच्यामुळं आता इथे ना मी पूर्ण कढई भर म्हणजे छोटीच कढई ठेवली होती मी, आज मोठी कढई काही ठेवली नाही. तर चांगलं तळण्यासाठी काळी कढई चांगली अतिउत्तम. आणि आता ना ते हलवत राहूया आपण थोड्या थोड्या वेळाने, त्याच्याने ते काय खालचे काळे हो खालचे जळून जातील आणि वरचे कच्चेच राहतील त्याच्यामुळं. आणि ना खो सॉसबरोबर पण खूप छान लागतात. आम्ही तर त्या ते सॉसबरोबरच खाणार आहेत, सियाम पोरं वगैरे. आणि म्हटलं आता काय नवीन, आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या टाईपचे भजे पाहिजेले ते मला सुद्धा कमेंटमध्ये सांगा, सांगायला विसरू नका.
A mis padres. Veo en tus ojos mi vida pasar y se extraña si lo cierro. Y si mañana nos toca no estar, miro al cielo y te veo. Pero ya sé que no voy a olvidar tu perfume de febrero. Cuando la noche me venga a buscar, que me lleve con tu viento. Y si la noche me viene a buscar, que me lleve con tu viento. Vengo a tu lado y mi vida pasa, ya lo creo, ya lo creo. Y si mañana nos toca no estar, miro al cielo y te veo. Pero ya sé que no voy a olvidar tu perfume de febrero. Cuando la noche me venga a buscar, que me lleve.
अधूनमधून हलवत राहा, त्याच्याने काय होईल ते अजून क्रिस्पी वगैरे होतील, खालून वरून सगळे तळले जातील. चला thank you. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.